अरे बंद करा, बंद करा. अरे मताची खरेदी बंद करा, बंद करा, बंद करा. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे महात्मा ज्योतिबा फुलेंचा, अरे अण्णाभाऊ साठेंचा, अरे राजमाता जिजाऊंचा. अरे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. अरे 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 बंद करा, बंद करा. आज आम्ही प्रांत कार्यालय प्रांत कार्यालयासमोर rajgurunagar या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. त्याचं कारण असं आहे की जे आपल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुका अजून लागल्या पण नाही, तरी पण काही उमेदवार काही गटांकडून नागरिकांना एकदम लाच देण्यात येत आहे. म्हणजे साडी देणे, स्वेटर देणे, त्यांना अनेक भेटवस्तू देणे, त्यांना लाच घेण्यासाठी प्रवृत्त करणे. त्यामुळे गरीब उमेदवार निवडून कसा येणार हा आमचा या निवडणूक आयोगाला प्रश्न आहे, या निवडणूक अधिकाऱ्यांना प्रश्न आहे. गरीब उमेदवार साहेब निवडून कसा येणार? आज आमच्याकडे सर्व आहे, एकी आहे, पण पैसे नाही म्हणून आमची तुम्ही दुर्दशा करता का? आज लोकशाही जिवंत आहे का नाही हा हक्क विचारला आम्ही आलो आहे. आमची साहेबांक मागणी आहे, जे कोणी उमेदवार असतील खेड तालुक्यातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे, जे कोणी साड्या वाटत असतील, गिफ्ट वाटत असतील, लोकांना लाच देत असतील, त्यांना एकाहत्तर एकशे एकाहत्तर बी व एकशे एकाहत्तर ई नुसार त्यांच्यावरती कारवाई करावी. प्रत्येक गावातील व्हॉट्सअप ग्रुप असावे, प्रत्येक कार्यकर्त्यांचे व्हिडिओ आहेत, उमेदवाराचे व्हिडिओ आहेत, त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी असं आमचा या ठिकाणी आम आदमी पक्षाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी आव्हान करत आहोत. निवडणूक आयोग आव्हान नव्हे तर हे आमचं एक सांगणं आहे तुम्हाला की तात्काळ आमची मागणी तुम्ही पूर्ण करा. तुम्ही जर म्हणत असाल की अजून आचारसंहिता लागलेली नाहीये, आचारसंहिता लागलेली नाही, आम्हाला काही कारवाई करता येणार नाही.
अनेक ठिकाणी उमेदवार ट्रिपा काढतात, देवदर्शन घडवतात.
अनेक ठिकाणी उमेदवार ट्रिपा काढतात, देवदर्शन करतात, ते एक प्रकारे लाच देत आहे, मतदारांना लाच देत आहे, प्रवृत्त करत आहे, तुम्ही आम्हाला मतदान द्या. साहेब, एक साडी घेणे, एक देवदर्शन काढणे म्हणजे काय योग्य पर्याय नाही. त्या अनेक अनेक आज आमच्या गावातला विकास राहिला आहे, आमच्या अंगणवाड्या गळत्यात आहे, अनेक नागरिकांचे प्रश्न आहे. आज आमच्या ठाकर समाजाचा असो पाण्याचा प्रश्न आहे, आम्हाला ते प्रश्न सोडवले पाहिजे विकासाचे. या साड्या वाटणाऱ्यावरती, या देवदर्शन काढणाऱ्यावरती तात्काळ निवड आयोगाने कारवाई करा- केली पाहिजे. कलम तीनशे पंचवीस नुसार तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही जर आम्हाला म्हणत असाल की अजून आचारसंहिता लागली नाही तरी ती गोष्ट पूर्णपणे चुकीची आहे. बाबासाहेबांनी जो कलम दिलेला आहे तीनशे चोवीस, त्यामध्ये स्पष्ट नमूद केलेला आहे, आचारसंहिता नसेल लागली तरी पण एकूण आम्हीच दाखवत असेल मतदारांना, त्यांना तात्काळ अटक करावी. निवडणूक आयोगाचे साहेब प्रांत अधिकारी तात्काळ या गोष्टीवर निर्णय घेतील आणि तात्काळ योग्य तो निर्णय देतील अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
चवीचा शोध इथेच संपतो. अस्सल गावरान तुपातील चिकन मटन थाळी करमारे लंच होमला नक्की भेट द्या. पत्ता पाबळ रोड, rajgurunagar, तालुका खेड, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर करमारे बंधू.